नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, जी थेट आपल्या शेतकऱ्यांच्या भविष्यावर परिणाम करू शकते. PM Kisan Samman Nidhi योजनेच्या रकमेविषयी चर्चा सुरू आहे. 6,000 ऐवजी 12,000 रुपये मिळणार का? चला याबाबत सविस्तर जाणून घेऊया. काही दिवसांपूर्वी अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी शेतकऱ्यांसोबत एक बैठक घेतली. या बैठकीत PM किसान योजनेच्या निधीवाढीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. शेतकरी संघटनांनी निधी 6,000 रुपयांवरून 12,000 रुपयांपर्यंत वाढवण्याची मागणी केली आहे. यासोबतच लहान शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री फसल विमा योजनेतून शून्य प्रीमियमवर विमा देण्याची मागणीही करण्यात आली. शेतकऱ्यांनी GSTच्या कक्षेतून कृषी उपकरणे, खते, औषधे आणि बियाणे काढून टाकण्याचीही मागणी केली आहे. शिवाय कर्जावरील व्याजदर 1% कमी करण्याची शिफारस करण्यात आली आहे. विशेष पिकांसाठी जसे हरभरा, सोयाबीन आणि मोहरीसाठी दरवर्षी 1,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची मागणी आहे. या सर्व मागण्यासंदर्भात अर्थमंत्र्यांनी शेतकऱ्यांचे म्हणणे गांभीर्याने ऐकून घेतले आहे. त्यांनी हे स्पष्ट केले आहे की येत्या अर्थसंकल्पात या मागण्यांवर विचार केला जाईल. निधी वाढवण्याबाबत अंतिम निर्णय फक्त अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच समजेल. तर मित्रांनो, 1 फेब्रुवारी 2025 रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पात PM किसान योजनेच्या निधीवाढीचा निर्णय होईल का, याकडे सगळ्यांचे लक्ष असेल. तुम्हाला काय वाटतं, निधी वाढवला जावा का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि सुरक्षित रहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.